कुठलाही पदार्थ चवदार व्हावा असं वाटत असेल ना, तर सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे फोडणी. फोडणी जर अगदी व्यवस्थित झाली ना, तर तुमचा पदार्थ चविष्ट झालाच म्हणून समजा. आजची रेसिपीसुद्धा तशीच आहे. खूप सारं पाणी वापरलेलं नाही, पण फोडणी इतकी जबरदस्त झाली ना की या सांबाराला अप्रतिम चव आलेली आहे. मस्त झणझणीत कुळिथाचं सांबार बनवलेलं आहे, तेही खूप सारं पाणी न वापरता. त्यामुळे रेसिपी खूप मस्त आहे. व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया.
तुम्हाला माहिती आहे का, पावसाळ्याच्या दिवसात कोकणातली खरी श्रीमंती काय आहे ती? मस्त रटरटीत उकळत असलेलं, अख्ख्या घरभर घमघमाट सुटलेलं कुळथाचं सांबार. कुळथाचं सांबार हे पावसाळ्यात कोकणामध्ये जरूर बनवलं जातं. आम्ही मुंबईत सुद्धा बनवतो. बाहेर मस्त रिमझिम पाऊस असतो आणि घरी असं वाफाळतं घमघमाट सुटलेलं कुळथाचं सांबार म्हणजे जणू स्वर्ग सुखच. तर आज मस्त असं झणझणीत कुळिथाचं सांबार बनवलेलं आहे. आमच्याकडे याला कुळीथ म्हणतात, तुम्ही हुलगे म्हणतात. तर तुम्ही कोणत्या भागातून रेसिपी बघत आहात आणि याला तुम्ही काय म्हणतात मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी खूप मस्त आहे, त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया.
कुळथांना मस्त मोड आलेले आहेत बघा. कुळिथाला मोड आणायचं असेल तर कुळीथ भिजत घालायचे रात्री, दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं पाणी काढून टाकायचं आणि एका कपड्यामध्ये बांधून ठेवायचे किंवा ज्या भांड्यात कुळीथ भिजत ठेवलेले होते त्याच भांड्यामध्ये झाकून ठेवायचे, म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याला चांगले मोड यायला लागतात. आता हे कुळीथ स्वच्छ धुवून कुळीथ बुडतील एवढं पाणी घातलं. आता कुकरमध्ये जेव्हा आपण कडधान्य आणि भात एकत्र लावतो ना, तेव्हा एक महत्त्वाची टीप आहे, ती म्हणजे कडधान्याचा डब्बा जो आहे तो खाली ठेवायचा आणि त्यावर एक झाकणी ठेवायची किंवा झाकणी नाही ठेवली तरी चालेल आणि वरती भाताचा डबा ठेवायचा. असं केल्याने काय होतं, कडधान्याचं पाणी जे आहे ते भातात जात नाही आणि मग भात खराब होत नाही. वरती भात राहिला की तो पांढरा शुभ्र तसाच्या तसा राहतो. त्यामुळे कुकर लावताना कडधान्यासोबत जर भात लावत असाल तर ही टीप नक्की फॉलो करा. आता कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत एक वाटण तयार करायचं आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. यामध्येच आता उभा एक कांदा चिरून मी घालणार आहे आणि तो सुद्धा थोडासा सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजायचा आहे. तुम्हाला इथे सांगते, जेव्हा आपण वाटणामध्ये कांदा लसूण भाजतो ना तेव्हा ती खूप भाजायची नाही, हलकासा त्याचा कच्चेपणा ठेवायचा, म्हणजे तिखटपणा कायम राहतो. आता यामध्ये एक टोमॅटो मऊसूद होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे कांद्याबरोबर. आता बघा, थोडासा मी कांदा भाजला, उरलेला कांदा जो आहे हा टोमॅटोबरोबर भाजणार आहे. त्यामुळे खूप भाजत बसायचं नाही. टोमॅटोसुद्धा हलकासा नरम करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला पुढे खोबरं घालायचं आहे, त्याबरोबरच बाकीच्या वस्तूसुद्धा भाजल्या जाणार आहेत. आता एक वाटीभर ओलं खोबरं ह्याच्यामध्ये परतवून घेणार आहे. खोबरंसुद्धा खूप लालसर करायचं नाही, हलकंसं कच्चं ठेवायचं, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचं, म्हणजे त्याचं तेल जे आहे ते कायम राहतं आणि गोडवा पण चांगला राहतो. तर खोबरं भाजताना किंवा वाटण भाजताना या टीप तुम्ही नक्की फॉलो करा. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर आपल्याला काही खूप भाजायची नाही, हलकीशीच गरम करून घ्यायची आहे.
सगळं भाजून झाल्यानंतर गॅस बंद करणार. हे वाटण पूर्ण थंड करायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आजच्या रेसिपीमध्ये आपण खूप पाण्याचा कमी वापर करणार आहोत, तर मी थोडंसं पाणी घातलेलं आहे यामध्ये. खोबरं वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की रेसिपीमध्ये पाणीच नाही वापरलं तर तो पदार्थ कसा होईल, तर तुम्हाला पुढे मी सांगणार आहे. तर एवढं करेपर्यंत आपला कुकर झालेला आहे, पूर्ण थंडसुद्धा झाला. आता बघा, भाताचा डबा वरती राहिल्यामुळे कडधान्याचं पाणी त्यामध्ये गेलं नाही आणि भात मस्त पांढरा शुभ्र झालेला आहे. आता हा कुळिथाचा डबा जो आहे ना तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर मी तुम्हाला सांगितलं की आजच्या रेसिपीमध्ये आपण पाण्याचा जास्ती वापर करणार नाही. याचं कारण आपण कुळीथ शिजवताना जेवढं पाणी लागेल तेवढं आधी घालून घेतलेलं आहे, त्यामुळे ह्या स्टॉकमध्येच आपण सगळी रेसिपी करणार आहोत. मस्त कुळदाचा स्टॉक सुटलेला आहे. आता मी काय करणार, दोन भाग करणार आहे. एक भाग जो आहे तो ताटामध्ये काढून घेणार आहे. हे का करणार आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पुढे बघायचा आहे. तर हे ताटामधले काढलेले कुळीथ जे आहेत ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. कुळीथ असे व्यवस्थित पसरवून ठेवले ना तर ते लवकर थंड होतील. तर छान असे कुळीथ मी पसरवून ठेवलेले आहे. साधारण 1-2 चमचे मी कुळीथ बाहेर काढून घेतलेले आहेत, ते थंड करून घेणार आणि त्यानंतर उरलेला स्टॉक आणि कुळीथ हे कुकरच्या डब्यात तसेच ठेवलेले आहेत. आता ह्याचं जे पाणी सुटलेलं आहे ना हे काढा म्हणून प्यायला सुद्धा खूप उपयुक्त आहे. सर्दी खोकल्यासाठी खूप छान आहे, त्यामुळे मुलांना सुद्धा एक काढा म्हणून तुम्ही हे कुळथाचं पाणी देऊ शकता. आता फोडणीमध्ये बघा, तेल गरम झालं ना की कांदा फोडणीला घातलेला आहे. कांदा खूप लालसर करायचा नाही, हलकासा कच्चेपणा ठेवायचा आहे कांद्याला, म्हणजे तिखटपणा राहील. त्यामध्ये साठवणीचा मसाला, लाल मालवणी मसाला 2 चमचे आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेली आहे. थोडीशी फोडणी भाजून घ्यायची, म्हणजे मसाल्याचा कच्चेपणा निघून जाईल आणि त्यामध्ये वाटलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला अजिबात पाणी घालणार नाही. तर खोबरं जे आहे ते मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित 2 मिनिट चांगलं भाजून घेणार आहे. खोबरं अगदी व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून झालं की यावर झाकण लावून ठेवणार आहे आणि आपले जे थंड करत कुळीथ ठेवलेले होते ना ते मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आता वाटलेले कुळीथ आणि खोबरं पुन्हा चांगलं मिक्स करणार मसाल्यामध्ये आणि झाकण लावून ठेवून देणार आहे. आता तुम्ही म्हणाल की सारखं सारखं झाकण लावून ठेवायचं तर काय होतं, मसाला आपण जेवढा चांगला भाजू त्यामध्ये जो पदार्थ चांगला भाजू ना त्याच्यानंतर चव पदार्थाला खूप चांगली येते. त्यामुळे ही खूप महत्त्वाची टीप आहे. सुरुवातीला खूप सारं पाणी घालून ठेवायचं नाही, चांगली फोडणीमध्येच आपल्याला पदार्थ आहे ना तो चांगला भाजून घ्यायचा. आता खोबरं वाटलेले कुळीथ यामध्ये चांगले मसाल्यामध्ये परतल्यामुळे चव चांगली येणार आहे आणि त्यानंतर उरलेला स्टॉक आणि कुळीथ जे आहेत ते यामध्ये ओतून घेणार आहे. पाणी इथे एक्स्ट्राचं घातलं नाही, कारण कुळथाचा जो स्टॉक सुटलेला होता ना त्याच्यामध्येच हे सांबार बनवायचं चव अप्रतिम येते.
तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, बेसिक गोष्टी, जेवण करताना तुम्ही नक्की करून बघा आणि मग तुम्ही मला सांगा पदार्थाला चव कशी येते ती. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडासा हलकासा आंबटपणा हवा म्हणून थोडंसं कोकम घातलेलं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं. गॅस थोडासा फास्ट ठेवायचा आहे आणि छान उकळी आणून घ्यायची आहे. आता सगळे पदार्थ आपण मसाल्यामध्ये छान भाजल्यामुळे तरी बघा काय मस्त आलेली आहे. आहेत की नाही उपयुक्त टिप्स, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि पदार्थ कसे होतात मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर आता एक 2 ते 3 मिनिट आपण हे स्लो टू मीडियम गॅसवर मस्त उकळवून घेणार आहोत आणि त्यानंतर गरमागरम भातासोबत, भाजी कुठलीही असू देत, तुम्हाला गरमागरम भातासोबत हे वाफाळलेलं कुळिथाचं सांबार एन्जॉय करायचं आहे. रेसिपी नक्की करून बघा.
तर मग रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये सांगा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपण भेटूया नवीन भागामध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.